चुकीची घटना घडलेली आहे तशी अध्यक्षांचं हे चूक काही नाही त्याच्यात ते काही दुर्दैवाने घडणारी ते घडतून जाते त्याच्यात अध्यक्ष काहीच नाही ना दुःख हे सभा त्याचं काहीच नाही त्याच्यात चुकाहीच नाही ना अध्यक्षांची झालेली ही घटना त्याला काय अध्यक्ष करणार का आहेत ना होऊ न होते आता रोडला झालं असतं तसं काय केलं असतं कोणी आता हे अध्यक्षांच्या कार्यक्रमात झालं म्हणून अध्यक्ष का आलं हे चुकीचं आहे ना तसं लोक म्हणतात की देवराम लांडे यांना जास्तीत ला जास्त शिक्षा झाली पाहिजे नाही नाही चुकीचं आहे शिक्षक करायला त्यांनी काय केले ना काय चूक केली त्यांनी चुकते नाही कार्यक्रम होता तेवढाच ना कार्यक्रम कोणी कोणचा करत ना, ना पाहिलं का पाहिलं भेटलो ना मी त्यांना काय अवस्था आहे काय अवस्था तर त्यांची काय अवस्था म्हणजे कशी आहे ते त्यांना डायबिटी बीपीचा याचं त्याला हे ना त्यामुळे त्यांच्या जरा जरा खराब आहे असं म्हटलं जातं की ते नाटकं करतात नाही नाही नाटकं नाही हे सत्य आहे त्यांना पगा जाऊन मेडिकलची पहिला रिपोर्ट बघा लागत घरी जाऊन त्यांना गोळ्या किती चालू आहेत काय ते सकाळ थांबलेत हा इथं थांबलो त्यांच्यासाठी थांबलो त्यांना सरकारी दवाखान्यात गेलो भेटलो परत इथं कोर्टात भेटलो त्यांच्या पाठीमागच मी उभा आहे तिथं काय बोलताना काय नाही म्हटले ते आता म्हटलं काय नाही डोंगरे साहेब आता चाललंय ती नाही असे काय बोलले नाहीत तुमचं डोंगरे नाव का हा डोंगर गाव बल्लालवाडी आणि तुमची कास्ट कोणती मराठी आहे मी तरी पण तुम्ही आले अध्यक्ष म्हणजे अध्यक्षांच्या काम चांगलं आहे ना हो आणि कोणत्या कामात जातात कोणत्या कामात सहभागी होतात कोणती काही अडचणी उद्या अध्यक्ष सिद्ध आलेच पाहिजे सॉल्व्ह करून देतात काय झालं असेल ते म्हणजे थांबा तुम्ही तुम्ही थांबा तुम्ही थांबा विकणार असे निरसन करून देतात कोर्टात कुठं भांडण जाऊन देते नाही उलटे त्यांच्यात मिटून टाकतात अध्यक्ष अमोल लांडेवर देखील गुन्हा आहे ते काही लोक फरार आहेत तसं अध्यक्ष लांडे याचा काय अमोलचा काय दोष आहे त्याच्यात काहीच नाही नो कार्यक्रम होता एवढाच आहे ना म्हणणं त्यांचं बाकी काय अमोलच त्याच्यात अमोलचा काय राईट नाही त्याच्यात पण हे आता काय आरोप करणार केलेत ते झालेत राजकारणाने राजकारणी केलेत बाकी काय काय म्हणायचं राजकारण करतंय राजकारणाचे नाही ते काय अध्यक्ष कसे त्यांना पुढे चाललेत अध्यक्षाला कसं माग खेचायचं असं चाललेलं किती लोक आले तुम्ही सगळे बरेच लोक आहेत काय भावना आहे भावना म्हणजे अध्यक्षाला जामीन व्हायला पाहिजे होता नाही झाला जामीन दिरा पुढे काय त्यांच्या थोडेसे भावनिक झाले सर भावनिक म्हणजे आता अध्यक्ष कामच तसे हो त्यांचं कुठे बोलवा कधी कुठे येतात अध्यक्ष कोणत्या म्हणजे माझ्या वैयक्तिक नाही कोणत्या कार्यक्रमात मराठी असू कोणता समाज असू त्यांच्या जातात ते हे होते हे खर तर मराठा समाज आहे असं असूनही ते त्यांनी आपल्या हे केलेले काही लोक